नमस्कार मंडळी, Only Kabaddi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण भेटूया Sindhudurg जिल्ह्यातील Kudal तालुक्यातल्या एक अतिशय मेहनती आणि प्रेरणादायी कबड्डीपटूला. ही गोष्ट आहे मिताली गावडे हिची. एका छोट्याशा गावातून सुरू झालेला तिचा प्रवास आज Maharashtra च्या 18 वर्षाखालील संघापर्यंत तिचा पोहोचला आहे. मिताली गावडे ही Kudal हायस्कूलची विद्यार्थिनी. उत्तराखंड येथे होणाऱ्या 28 जूनपासून 18 वर्षाखालील राष्ट्रीय Kabaddi स्पर्धेसाठी तिची निवड झाली. मितालीने याआधी किशोर गटातील राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये सहभाग घेतला होता. कुमार गट राज्यस्तरीय स्पर्धेमध्येही तिने आपल्या चमकदार कामगिरीने सर्वांचं लक्ष वेधून घेतले. तिने सतत 3 वर्ष शालेय गट विभागीय स्पर्धेमध्येही सहभाग घेतला आहे. तिच्या मेहनतीचं फलित म्हणजे 18 वर्ष वयोगटासाठी तिची Maharashtra च्या संघात निवड झाली आहे. Sindhudurg जिल्ह्याचं नेतृत्व करताना तिने उत्कृष्ट अशी कामगिरी केली. त्या कामगिरीच्या जोरावरच आता तिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी Maharashtra च्या संघात निवड झाली आहे. SM Sindhu sport आणि Sindhudurg Kabaddi फेडरेशनची ती खेळाडू आहे. Kudal हायस्कूलचे क्रीडा शिक्षक श्री वैभव कोंडसकर याचे तिला मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. मितालीच्या या निवडीमुळे संपूर्ण Sindhudurg जिल्ह्याला अभिमान वाटतोय. हा क्षण फक्त तिच्यासाठी नाही, तर तिच्या गावासाठी आणि जिल्ह्यासाठी अभिमानाचा आहे. मिताली आज अनेक मुलींसाठी आदर्श बनली आहे. जर जिद्द आणि चिकाटी असेल तर गावातली मुलगी देखील राज्यात नाव करू शकते. तिच्या पुढील प्रवासासाठी Only कबड्डीतर्फे हार्दिक शुभेच्छा.